भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यासाठी गेलेले अशोक चव्हाण आज एकदमच बेजार झाले. ते का बेजार झाले? आता बेजार होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं का ते आज नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचाराला गेले होते आणि प्रचाराला गेल्यानंतर जे मराठा समाजाचं जे आंदोलन चालू होतं तर त्या आंदोलकातल्या आंदोलकांनी का हे जे अशोक चव्हाण आहे ते अशोक चव्हाणांना परत पाठीमागे जायला सांगितलं आणि म्हणजे एकंदरीत त्यांना ज्या गावामध्ये प्रचाराला जायचं होतं त्या गावामध्ये त्यांनी जाऊन दिलं नाही आणि त्यांची गाडी अडवली. आता मराठा समाज जो आहे तो तो एवढा अशोक चव्हाणावरती का भडकलेला आहे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे का मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आंदोलन बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि सरकारने पहिल्यांदा महिन्याची मुदत दिली, नंतर दोन महिन्याची मुदत दिली, नंतर सांगितलं सगळे सोयरा कायदा जो आहे तो आम्ही तुमचा कायदा अंमलबजावणी करू त्याची, आणि पण तसं सरकारकडनं काही झालं नाही, म्हणजे महाराष्ट्र सरकारकडनं एकंदरीत फसवणूक झाली. आणि मग मराठा समाजाच्या बाजूने एवढे जवळजवळ दीडशेच्या आसपास मराठा आमदार असताना सुद्धा फार क्वचित दोन तीन आमदार सोडले तर कोणत्याही आमदारांनी मराठा समाजाची बाजू जी आहे ती बाजू लावून धरली नाही आणि किंवा मराठा समाजाला तुम्ही संपूर्ण ओबीसी मधून आरक्षण द्या असं कोणी कुठल्याही आमदारांनी मागणी केलेली नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मराठा समाज नाराज झालेला आहे. आणि त्यामध्ये सरकारने आणखीनच काय केलं का त्यांनी त्यांच्या मनाने दहा ते बारा टक्के काय असेल म्हणजे अजून म्हणजे आणखी फिक्स नाही आहे का म्हणजे दहा टक्के का बारा टक्के ते सगळे तळ्यात मळ्यात आहे आणि पण सरकारने असं सांगितलं का मराठा समाजाला आम्ही एवढं एवढं आरक्षण देऊ आणि ते सरकारचं जे म्हणणं आहे ते मराठा समाजाला मान्य नाही. आता एकंदरीत संपूर्ण मराठा समाजाला जे काय पाहिजे आरक्षण ते त्यांना ओबीसी मधून पाहिजे आणि का तर म्हणजे एकंदरीत सरकार ते द्यायला तयार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मराठा समाज नाराज आहे. आणि मग आता आपण बघत असाल का जवळजवळ सगळ्याच बऱ्याचशा राजकारणी लोकांना प्रचारामध्ये मराठा समाजाचा जो आहे तो रोष, त्या रोषाला सामोरं जावं लागतंय. आणि मग असेच मित्रांनो आता हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेत. आता हे का गेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार एकोणावीस साली जे आपले आत्ताचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब नांदेडला गेले होते आणि कशाला प्रचाराला, आणि प्रचाराच्या सभेत त्यांनी सांगितलं होतं की अशोक चव्हाणांनी मोठा आदर्श घोटाळ्यामध्ये भारताच्या सैनिकांचे, माजी सैनिकांचे आणि भारताच्या सैनिकांच्या विधवांचे जे काय फ्लॅट आहे ते फ्लॅट त्यांनी खाल्ले आणि म्हणजे त्यांच्या नातेवाईकांना वगैरे वाटले, असा धादांत आरोप भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला होता. आणि आता भारतीय जनता पार्टी बरोबर अशोक चव्हाण गेले, आता त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते, आता ते भारतीय जनता पार्टी बरोबर गेले, ते पावन झाले, पवित्र झाले, कारण वॉशिंग मशीनमध्ये गेल्यानंतर माणूस हा एकदम पवित्र होतो. आणि ते गेल्यानंतर आठ दिवसामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने राज्यसभेचं खासदार केलं. आता मग निवडणुका लागल्यात, लोकसभेचा प्रचार करायला पाहिजे आणि म्हणून तो प्रचार करण्यासाठी हे जे अशोक चव्हाण आहे ते अशोक चव्हाण नांदेड जिल्ह्यामध्ये फिरत होते. फिरता फिरता ते तालुका आहे मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये तालुका आहे, तालुक्याचं नाव, गावाचं नाव, तालुक्याचं अर्धापूर आणि त्या तालुक्याच्या अर्धापूर तालुक्यातील कोंढा गाव आहे आणि त्या कोंढा गावामध्ये तर हे महाशय गेले आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे गावामध्ये घुसायच्या वेळेसच मराठा आंदोलकांनी त्यांची गाडी अडवली. गाडी अडवल्यानंतर त्यांनी मराठा आंदोलकांनी त्यांना धारेवर धरलं का बाबा तुम्ही मराठा समाजाला पाठिंबा का देत नाही, मराठा समाजाची जी मागणी आहे का आम्हाला तुम्ही ओबीसी मधून आरक्षण द्या, तर त्या मागणी संदर्भामध्ये तुम्ही पाठपुरावा का करत नाही, असे नाना विविध प्रश्न त्यांनी त्यांना विचारले आणि त्याचं समाधानकारक उत्तर जे आहे ते उत्तर हे अशोक चव्हाण देऊ शकले नाही. आणि मग त्याच्यामुळे मराठा समाज जो आहे तर तो मराठा समाज नाराज झाला आणि मग एकंदरीत त्या जो काय आहे तर संपूर्ण त्या गावातील समाजाने आतमध्ये त्यांना गावामध्ये येऊन दिलं नाही आणि तिथूनच त्यांची गाडी आणि त्यांना पिटाळून लावले. आणि गेल्यानंतर मग त्यांनी भाग गया भाग गया भाग गया अशोक चव्हाण भाग गया असे त्यांनी त्यांच्या घोषणा दिल्या. आणि म्हणजे एकंदरीतच आता या मराठा समाजासमोर हे जे भाजपमध्ये गेलेले अशोक चव्हाण आहेत यांना जे आपण म्हणूया एकंदरीत म्हणजे त्यांना माघार पत्करावी लागली आणि शरणागती पत्करावी लागली आणि त्यांना प्रचार न करताच परत जावं लागलं. आता ही अशीच अवस्था मित्रांनो बऱ्याचशा जे काय आपण म्हणूया बरेचसे नेते मंडळी आहे या नेते मंडळीची मराठा समाजाने केली आहे आणि तो पुढे करणार आहे. कारण आपण बघतोय गावागावामध्ये मराठा समाजाने असं ठरवलेलं आहे का हे जे राजकीय पक्षातील नेते मंडळी असतील त्या नेते मंडळीला जो कोणी आपल्याला पाठिंबा देणार नाही त्यांना आपण गावात येऊन द्यायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून मित्रांनो आता हे जे असे रोष आहे ते रोष आता बऱ्याच जणांना पत्करावे लागतील. आणि मित्रांनो एकंदरीत का महत्त्वाचं असं आहे का काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आणि जे भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावरती होते ते सगळे आरोप होते, त्यांची केस पण चालू होती, ती आता त्यांची बंद होईल, कारण जशी आता प्रफुल्ल पटेलांची बंद झाली तशी त्यांची बंद होईल. आणि पण आता भाजपमध्ये जाऊन ते पावन पवित्र झालेले जे अशोक चव्हाण आहे तर त्या अशोक चव्हाणांना लोकांनी प्रचार करण्यापासून रोखलं, तर हेही तितकं सत्य आहे. आणि त्यामुळे मित्रांनो जरी माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल, आपल्या जर काही कॉमेंट्स असतील तर या मित्रांनो कॉमेंट बॉक्समध्ये आपण लिहा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला.